नमस्कार सर्व NASHIK जिल्ह्यातील प्रमुख प्रमुख पत्रकार, प्रिंट आणि TV चॅनलचे सगळे मीडिया पर्सन बंधू आणि भगिनींनो, आज विशेष पत्रकार आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि एकंदरच ह्या महामंडळाच्या कार्यपद्धती, व्याज परतावना आणि मधल्या काही दिवसापूर्वी धुळ्यामध्ये झालेली एक घटना, ज्या विषयावरती पत्रकारांशी संवाद हा एक शिवाजी या चित्रपटाच्या असणाऱ्या नालायक बोड्याच्या डायरेक्टर आणि प्रोड्युसरांनी खबरदार व्हा, आमच्या छत्रपती शिवरायांच्याबद्दल चुकीचं दाखवू नका, घरात घुसून मार खाल. राज्य सरकारने पुढाकार घ्यावा, या चित्रपटाला पूर्णपणे त्या ठिकाणी बंदी हवी आहे. ज्या चुकीच्या माणसाने या पिक्चरची स्क्रिप्ट केली आहे त्याला इतिहासकारांच्या बरोबर बसवा. छत्रपती शिवराय कधीही मुघल विचाराच्या असणाऱ्या राजांच्या समोर झुकले नाही. काही काळात छत्रपती शिवरायांच्याबद्दल जेम्स लेन प्रकरण झालं होतं, त्यावेळेलाही हिंदुत्ववादी संघटना मराठा समाज आक्रत झाला होता. परत या एका नवीन चित्रपटाच्या माध्यमातून एक नवीन वाद निर्माण करून देण्याचा प्रयत्न करतायत. छत्रपती शिवरायांचे कुठेही 11 कुठलेही सरदार या मुघल विचारांचे नव्हते, ते कट्टर हिंदुत्ववादी होते. विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये जे मुघल विचाराचे काही आमदार होते ते म्हणायचे की 50% छत्रपती शिवरायांचे मुघलच त्या ठिकाणी सरदार होते, विश्वासू होते. सगळं लाबाड आहे. इतिहासकारांनी त्या आमदारांच्या बद्दल खोडून काढले, परत चित्रपट होतोय. मी खबरदार म्हणतोय, सगळे मराठा संघटना एकवटतील आणि खूप महागात पडेल त्या लोकांना चित्रपट प्रदर्शन केलं तर. आणि राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी छत्रपतींच्या बद्दलचा चुकीचा चित्रपट ताबडतोब रोखला पाहिजे, बाकी आम्ही ऐकणार नाही.
अफजल खानांच्या.
जिजाऊ माँसाहेबांच्या स्मारकाला भेट दिली. मला सांगायला आनंद वाटतो की छत्रपती सेना या संस्थेने 2016पासून जिजाऊ माँसाहेबांचं स्मारक खूप चांगल्या पद्धतीनं व्हावं याच्यासाठी खूप प्रयत्न केला आणि या दौऱ्यामध्ये स्वतः चेतन शेलार, त्याचबरोबर निलेश शेलार व आमचे छावा संघटनेचे आमचे सहकारी, आमचे मित्र, आमचे करणजी गायकर साहेब, त्याचबरोबर आमचे व्यंकटजीजी मोरे, सागरजी शेलार, त्याचबरोबर कमलेश पिंगळे आणि नवनाथ शिंदे, एकंदरच महानगरपालिकेचे अधिकारी होते आणि आम्ही सगळ्यांनी एक विनंती केली की आम्हाला डिसेंबर 31च्या अगोदर आमच्या ताब्यात द्या पहिल्या टप्प्यात, कारण त्यांनी टप्पा ठरवला आहे आणि त्या 2 का 3 टप्प्यामध्ये स्मारक होईल असं आहे. त्या स्मारकामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी आहेत, अभ्यासिका आहे, जिजाऊ मासाहेबांनी जे छत्रपती शिवरायांना बालकडू दिलं, हे सगळ्याबद्दलची अधिकची माहिती त्या ठिकाणी होणार आहे. परंतु 31 डिसेंबरच्या अगोदर पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण व्हावं, जेणेकरून जिजाऊ मासाहेबांची जयंती त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी साजरी केली जाईल. म्हणजे आजच्या या दौऱ्यामध्ये 2 विशेष आहे. माझी विनंती आहे आपल्या सर्व TV चॅनलच्या माध्यमातून स्थानिक पत्रकारांकडनं की शासनाची फसवणूक करणं हा एक फार गंभीर गुन्हा आहे. महामंडळ हे शासनाचं आहे, उलट लोकांपर्यंत पोचून यांना लाभ मिळवून द्यायचा आपण प्रयत्न करत असतो, परंतु दुर्भाग्याने असे काही बोगस काम करणारे लोकांच्यावरती कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही पोलीस कमिशनर साहेब आणि नंतर DCP साहेब यांनाही विनंती केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही लवकरच तालुका स्तरावरची जे लाभार्थी आहेत त्यांची यादी प्रसिद्धी करणार आहोत. कारण बऱ्याचशा वेळेला काय होतं की तालुक्याचे लाभार्थी कोण हे कुणालाच माहीत नसते. आता काय होतं, कुणाला का लाज वाटायची गरज आहे? जर तुम्ही महामंडळाच्या योजनेचा लाभ घेतला असेल आणि जर तुमच्या दुकानाच्या आस्थापनाच्या बाहेर जर तुम्ही लाभार्थी म्हणून एखादा बॅनर लावला, मोठा नको पण दिसेल असं तरी तुम्ही तिथं चिन्ह लावलं पाहिजे. पण असं न लावल्यामुळे कोण लाभार्थी आणि कुणाला लाभ मिळाला नाही हे आम्हालाही कळत नसते. म्हणून लवकरच पत्रकारांच्या माध्यमातून किंवा मग त्या त्या तालुक्याच्या लाभार्थ्यांनाच आम्ही तुमच्या आजूबाजूचे लाभार्थी याची माहिती आम्ही पाठवणार. म्हणजे याच्यामध्ये कोणी बोगस असेल तर तेही आम्हाला ते लाभार्थी कळवतील की साहेब तुम्ही जी पाठवली आहे ती या तालुक्यामधला बोगस माणूस आहे, ह्याचा व्यवसाय सुरू नाही, हा फक्त अनुदान लाटतोय. तर एक चांगली स्कीम, या स्कीमला आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तुम्हाला मी एक मोगम का सांगितलं, डिपार्टमेंटनी इन्क्वायरी करू द्या, यदाकदाचित तो आकडा कमी निघेल किंवा वाढेल पण, त्याच्यामुळे आज मी तुम्हाला फिगर सांगणार नाही, परंतु हे जे चाललंय ते कुठेतरी थांबलं पाहिजे. दुरुपयोग होता कामा नये शासकीय योजनेचा, याच्यासाठी आम्ही अवेअरनेस करतोय.
गैरव्यवहार म्हणताय, त्याच्यात अधिकारी कर्मचारी पण असू शकतात आपले महामंडळाचे.
आम्ही आता ते डिपार्टमेंटलाच दिले की तुम्ही शोधा, कारण डॉक्युमेंट तपासण्याचं काम, व्याज परतावा देण्याचं काम हे ऑनलाईन पद्धतीनं आहे आणि मग ह्याच्यात कुणाची चूकभूल झाली, त्यात कोण जबाबदार आहे, हे त्या पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंट चौकशी करतील. आता मी कुठल्या कर्मचाऱ्यावरती आरोप करून ते मला सिद्ध करता येणार नाही, त्यापेक्षा पोलीस डिपार्टमेंट इन्व्हेस्टिगेशन करेल आणि मग ते ठरवतील काय ते.
नाही, पण तुम्ही फक्त केवळ लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये खाडाखोड केली आणि त्यात समाज बदलवला, मराठा समाजाला बदलवला, तेवढ्या याच्यावर कसं काय लोन दिलं? ते व्हेरीफाय करण्यासाठी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र गव्हर्नमेंटने केलेली, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आपण घेत नाहीत का?
मराठा समाजाला SCBC आता लागू झालं, त्याच्या अगोदर नव्हतं. त्याच्यामुळे तो मराठा आहे हे फक्त शाळेच्या दाखल्यावरती सिद्ध होतं. काही दाखले तर असे आले फक्त हिंदू म्हणून आले, मग त्याच्या आजोबांचे दाखले घ्यावे लागले आम्हाला की तो मराठा आहे.
अच्छा.
आता काय काय शाळेची परंपरा हिंदू म्हणूनच आहे, काय काय शाळेमध्ये हिंदू मराठा आहे, हिंदू लिंगायत आहे, हिंदू वगैरे वगैरे काय काय ठिकाणी आहेत. पण आम्ही अजून चांगल्या पद्धतीनं हे कसं राबवता येईल त्याच्यासाठी आम्ही जरा करतोय.
पाटील साहेब, तुम्ही.